नंदुरबार जिल्हातील शहादा तालुक्यातील घोडलेपाडा येथील रहिवासी व भारतीय सैन्य दलातील चे वीरमरण प्राप्त झालेल्या शहीद जवान मेजर जवान मेजर रमेश वसावे यांचेवर शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात त्यांच्या मूळ गावी घोडलेपाडा येथील एका मैदानावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी शेकडो नागरिकांनी अश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. यावेळी कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते. याप्रसंगी लष्करी जवानांच्या पथकाने हवेत बंदुकीच्या तीन झग झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली. राजस्थान अजमेर या ठिकाणी कार्यरत असताना मेजर रमेश वसावे यांची झारखंड येथे बदली झाल्याने ते अजमेरहून गावाकडे निघाले असताना सोमवारी दि. पूर्णांक दहा शतांश जून रोजी अपघात झाला होता. त्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेचे वृत्त कळताच गाव व परिसरातील गावांवर शोककळा पसरली. गाव व परिसर या घटनेने सुन्न झाला आहे. यावेळी नंदुरबार येथील सैनिक बोर्डचे अधिकारी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, प्रांत अधिकारी सुभाष दळवी, एस दीपक गिरासे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, असलोद पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार अशोक कोळी, जितेंद्र ईशी, मिथुन शिसोदे, विक्की पाटील, सीताराम पवार, विक्की पाटील, अमित पटले, अनिल भामरे, माजी सैनिक तालुका अध्यक्ष संतोष ठाकरे, माजी सैनिक दीपक पवार, माजी सैनिक पांडुरंग पवार, प्रकाश पवार, सरपंच प्रशांत पटले, पोलीस पाटील दशरथ पावरा, तोताराम अहिरे, विविध अधिकारी व पदाधिकारी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेजर रमेश वसावे यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लष्करी जवानांनी हवेत बंदुकीच्या तीन झग झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली. मेजर रमेश वसावे यांचे दोन मुले आहेत. तन्मय रमेश वसावे, इयत्ता आठवी, व नैतिक रमेश वसावे, इयत्ता सहावी, याने वडिलांना मानवंदना देत असताना सांगितले की, माझे वडील देशसेवेत होते ते आज शहीद झालेत. मलाही पुढे सैन्य दलात जाऊन देश सेवा करायची आहे, अशी इच्छा व्यक्त केली.